नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये एका नवीन बातमीसह आपलं सर्वांचं स्वागत. राजस्थानी मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटी limited, Parli शाखा लातूर येथे गुंतवणूक केलेल्या परंतु ठेवीची रक्कम परत न मिळालेल्या ठेवीदारांनी त्यांच्या ठेवीची माहिती आर्थिक गुन्हे शाखा लातूर येथे विनाविलंब कळविणे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की मागील महिन्यात पोलीस ठाणे गांधी चौक लातूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 234/2024, कलम 406, 420, 409, 34 भारतीय दंडसंहिता विधानसह कलम 3 MPID ॲक्टप्रमाणे राजस्थानी मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटी limited, Parli शाखा लातूर येथील चेअरमन, संचालक मंडळ, स्थानिक सल्लागार व पदाधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर या ठिकाणी चालू आहे. सदर गुन्ह्यातील तक्रारदार ॲडव्होकेट श्री नंदकिशोर रामनिवास अग्रवाल यांच्यासह 43 ठेवीदारांची फसवणूक केल्याबाबत माहिती प्राप्त झालेली आहे. सदर प्रकरणाच्या तपासात लातूर जिल्ह्यातील राजस्थानी मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटीमध्ये गुंतवणूक केलेल्या ठेवीदारांची माहिती एकत्रित करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर प्रक्रियेदरम्यान ठेवीदारांच्या वित्तीय संस्थेतील हितसंबंधाचे रक्षण करण्याच्या हेतूने कोणत्याही ठेवीदार वंचित राहणार नाही, यासाठी सर्व फसवणूक ठेवीदार यांनी तपासात माहिती उपलब्ध होणे गरजेचे आहे. तरी राजस्थानी मल्टीस्टेट सोसायटीमधील ठेवीदारांनी त्यांच्या ठेवी परत न मिळाल्यास त्याची माहिती विनाविलंब आर्थिक गुन्हे शाखा लातूर येथे संपर्क करण्याचे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आले आहे. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी पोलीस स्टार न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.